मंडळी, जिथं आता मी उभा आहे ना, तो या गडाचा मेन दरवाजा. इथे एक माकड आलेला आहे. जर आता आम्ही डबा काढला तर तो 100% त्याच्यावर येऊन झपाटा मारून सगळा. हे बघा, दिसला का तो? बघा, आपल्याच कडे बघतोय तो, दिसला काय? नमस्कार मंडळी, मी मृणाल तुमचं स्वागत करतोय आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत उरण तालुक्यातील द्रोणागिरी किल्ल्यावरती. तर चला जाऊया आणि किल्ला एक्सप्लोर करूया.
मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत उरणजवळील एक ऐतिहासिक आणि निसर्गरम्य किल्ला, तोच म्हणजे आपला द्रोणागिरीचा किल्ला. द्रोणागिरी किल्ला महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यात स्थित आहे. नवी मुंबईपासून साधारण 30 ते 35 किलोमीटर अंतरावर हा किल्ला स्थापित आहे. जर तुम्ही उरण किंवा पनवेल येथून येणार असणार तर ST किंवा आपल्या खाजगी वाहनाने द्रोणागिरी किल्ल्याजवळ पोहोचता येतो. हा किल्ला प्राचीन काळापासून सागरी संरक्षणासाठी ओळखला जातो. पोर्तुगीज आणि मराठ्यांच्या काळात या किल्ल्याला विशेष महत्त्व होते. इथे ब्रिटिशांचा प्रभावही पडलेला आहे. जसं आपण उरण शहर सोडतो तसंच आपल्याला लेफ्ट साईडला उरणचा बस डेपो दिसून येतं. बस डेपोच्या अगदी समोर आपल्याला डाऊन नगर हा गाव सुद्धा दिसून येतं. त्या डाऊन नगरच्या गावामध्ये आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि जसं तुम्ही डाऊन नगरच्या गावामध्ये आतमध्ये जाता तसं तुम्हाला द्रोणागिरी किल्ल्याचं दर्शन सुद्धा होतं. जसं तुम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचता तुम्हाला गाडी पार्किंग सुद्धा ऑप्शन दिसतं. आपण आपली गाडी सुद्धा तिथेच पार्क केलेली आहे आणि मग आपण आपल्या जर्नीला स्टार्ट केलेला आहे.
तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या पायथ्याशी कोल्हापूरवाडी इथं आणि इथून आता आपला ट्रॅक सुरू होणार आहे. हे बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथं अशी वाडी आहे आणि या वाडीच्या इथून आपला ट्रॅक सुरू होणार आहे. चला जाऊया आता.
16व्या शतकात हा किल्ला आदिलशहाने ताब्यात घेतला होता आणि काही काळ हा किल्ला त्याच्याच ताब्यात होता. शेवटी हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. 10 मार्च 1739 मध्ये मानाजी आंग्रे यांनी उरण परिसरासह हा किल्ला सुद्धा आपल्या ताब्यात घेतला.
इथं जर तुम्हाला रस्ता नसेल भेटत ना, गावकऱ्यांना विचारा, गावकरी फुल सपोर्टिव्ह आहेत, तुम्हाला रस्ता पण सांगतील आणि जर लागला तुम्हाला पाणी प्यायची गरज तर पाणीसुद्धा देतील.
आई कुठं चालले हो?
हे वरती.
वरती चालले हो काय? या मंडळी, शिवजयंतीच्या निमित्तानं 19 फेब्रुवारीला किल्ल्यावरती साफसफाई करून शिवाजी महाराजांचा एक मोठा पोस्टर लावला आहे, तो तुम्हाला मी दाखवते आता. छत्रपती शिवाजी महाराजांची पाठीमागं तुम्हाला पोस्टर दिसून येत आहे.
जसं आपण द्रोणागिरी किल्ल्याचा ट्रॅक सुरू करतो तसं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा बॅनर दिसून येतं आणि महाराजांच्याच अगदीच बाजूला आपल्याला बजरंगबलीची सुद्धा मूर्ती दिसून येतं. या दोघांच्या पायावरती आम्ही नतमस्तक होऊन आमची जर्नी स्टार्ट करतो. चालता चालता उन्हाचा पारा जाम वाढला होता. डोक्याचा घाम पूर्णपणे पायामध्ये येत होता. पण आम्हाला किल्ल्यावर अशा दोन मूर्त्या दिसल्या ज्या बघून ही गोष्ट पक्की होत होती की हा किल्ला 1500 ते 2000 वर्षापूर्वी जुना किल्ला आहे.
मंडळी, जसं तुम्ही हा पडाव पार करशील ना, हा वाला, लगेच थोडं पुढं आलो ना तुम्ही का तुम्हाला दोन मूर्त्या दिसून येतील. त्या मूर्त्या 400 ते 500 वर्षापूर्वी जुन्या आहेत, त्या तुम्हाला आता दाखवतो मी. पूर्णपणे दगडाने कोरलेल्या मूर्त्या आपल्याला दिसून येतात गडावरती. मंडळी, थोड्याच मिनिटात आपण किल्ल्यावरती पोहोचणार आहोत, कारण की हे बघा तुम्हाला आता दाखवतो मी, किल्ल्याचा दरवाजा आपल्याला दिसतोय आणि आपल्या पाठीमागं ब्ल्यू कलरचा छोटासा घर टाईप केलेला आहे. मंडळी, फायनली आपण पोहोचलो आहोत द्रोणागिरी किल्ल्यावरती. हा बघा द्रोणागिरी किल्ल्याचा दरवाजा. आता आपण याच्यामध्ये आत जाऊ आणि किल्ल्याच्या वरती काय काय ते सगळं एक्सप्लोअर करू. तर या किल्ल्यावरची आपण तोफ बघूया.
ही तोफ डाऊननगर या गावात किल्ल्याच्या पायथ्याशी भेटली होती. जेव्हा गावात रस्त्याचं काम चालू होतं तेव्हा ही तोफ गावकऱ्यांना दिसली आणि नंतर मग शिवराज प्रतिष्ठान उरण यांनी ही तोफ बाहेर काढून त्याच्यानंतर या तोफेला किल्ल्यावरती आणून ठेवलं.
तो बघून झाली मंडळी. आता आपण या किल्ल्यावरचा प्रमुख आकर्षण तो म्हणजे इथला चर्च, तो आता बघूया. तो थोडा एक्सप्लोर करून त्याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. हा बघा माझ्या पाठीमागे दिसतो तुम्हाला. चला आता समोरून बघू, आतमध्ये जाऊ. चला.
किल्ल्यावर मुख्य आकर्षण म्हणजे ही भली मोठी चर्च. या चर्चचं नाव नोसा सेन्हारो दे पेने. आता जरी ही चर्च पूर्णपणे ढासळलेली आहे, पण पूर्वीच्या काळी तिचा आकार खूपच मोठा असेल. या चर्चमध्ये मूर्ती किंवा शिलालेख आपल्याला दिसून येत नाही. आणि मंडळी, याच्या बाजूला अजून दोन चर्च सुद्धा होत्या, पण त्यांचे अवशेषच आपल्याला या किल्ल्यावरती दिसून येतात, बाकी कायच आपल्याला दिसून येत नाही.
मंडळी, चर्च एक्सप्लोर करून झालेला आहे माझा. आता मी चाललो आहे, तटबंदी आहे तिथं, तटबंदीच्या त्या बाजूला काय आहे ते तुम्हाला मी दाखवते आता. ओके चला. ही बघा, ही तटबंदी आहे आणि पूर्णपणे दिसते का बघा, ही तटबंदी आहे आणि त्याच्या समोरच जंगल दिसते तुम्हाला. हा बघा पूर्ण जंगल आहे. जो समोर दिसतो ना मंडळी, तो आहे द्रोणागिरीचा पर्वत. अशी मान्यता आहे मंडळी की जेव्हा लक्ष्मण भगवानांना बाण लागला होता मेघनाथ यांचा, तेव्हा हनुमानजी संजीवनी बुटी आणायला गेले होते. तेव्हा संजीवनी बुटी आणता वेळेला त्या डोंगराचा छोटासा तुकडा इथं उरणच्या धर्तीवर पडला आणि त्याच डोंगराच्या तुकड्याला द्रोणागिरी असं नाव दिलेलं आहे. आणि त्याच द्रोणागिरीच्या डोंगरावरती हा द्रोणागिरीचा किल्लासुद्धा बनवलेला आहे. जसा तुम्ही चर्चच्या समोरून या रस्त्याला येणार, जिथं हा बघा हा चर्च आहे आणि त्या चर्चच्या इथून जसं तुम्ही इथं येणार या रस्त्याला, त्या रस्त्याच्या पाठीमागच्या साईडलाच तुम्हाला उरण शहर दिसून येईल पूर्णपणे. हा बघा दिसतोय उरण शहर, इथून नसेल दिसत, पुढून दाखवतोय. काय वांदाही नाही आहे आपल्याला.
एक साईडला आहे उरण शहर आणि दुसऱ्या साईडलाच आपल्याला दिसून येतोय भला मोठा कर्नाला किल्ला. आणि या दोन्ही गोष्टींचं दर्शन घेऊन मी चाललो पुढे.
आणि त्याच मार्गाने जसं तुम्ही खाली जाणार तर जिथे गणपती बाप्पाचा छोटासा मंदिर आहे ना, आणि जी मेन एंट्रन्स आहे त्या एंट्रन्सच्या इथे तुम्ही पोहोचणार. हा बघा हा जो रस्ता आहे ना, आता मी तुम्हाला दाखवतोय खाली उतरून थोडासा.
खाली उतरताना जरा काळजी घ्या, या साईडचा रस्ता थोडा खराब असून इथे मोठे मोठे दगड सुद्धा आहेत, तर उतरता वेळेस सांभाळून उतरा.
मंडळी, आता जो तुम्ही रस्ता बघितला हो ना, तोच रस्ता गणपती बाप्पाच्या मंदिराच्या इथं जात आहे आणि आपली जी मेन एंट्रन्स आहे ना तिथेच हा रस्ता जात आहे आता. आणि मी जिथं आता उभा आहे तो बुरुज आहे. त्या बुरुजाच्या बाजूनच असा छोटासा दरवाजा आहे, तो तुटलेला आहे. कालांतराने त्याची दुरुस्ती झाली, त्याच्यामुळे त्याची अवस्था पण थोडी बिकट झाली आहे. त्या दरवाजाच्या बाजूनच तो रस्ता जातोय. हा असा असा पाठीमागून तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. बघा हा बघा दिसतोय, इथून असा आला इकडे रस्ता आहे.
मनात जामच उत्सुकता वाढत होती, म्हणून मी निघलो त्या साईडचा परिसर एक्सप्लोअर करण्यासाठी.
मंडळी, आता आम्ही आहे ना पूर्वेकडचा जो दरवाजा आहे ना, तिथे गणेश मंदिर आहे, तिथं आम्ही चाललो आहोत. जर तुम्हाला गणेश मंदिर बघायचं असेल ना तर जर तुम्हाला किल्ल्याच्या पूर्वे साईडला यायला लागेल आणि थोडासा इथं खाली उतरून मग त्याच्यानंतर तुम्ही मग गणेश मंदिराच्या इथं जाऊ शकता. तर आता मी तिथं चाललो आहे, तर चला तिथं जाऊया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंडळी, जिथं आता मी उभा आहे ना तो या गडाचा मेन दरवाजा आहे. पूर्वीच्या काळी हा दरवाजा मेन होता दलवलनासाठी आणि इथूनच आपले मावळे झाले आणि गडावरती येण्यासाठी हाच एक मेन रस्ता होता. आणि जसा तुम्ही या दरवाजातून एंट्री करणार तसंच तुम्हाला माझ्या राईट साईडला गणपती भगवानांची एक मूर्ती दिसून येतं आणि थोडे तुम्ही पुढे आलात तर इथं तुम्हाला दोन रस्ते दिसून येतात, लेफ्ट साईडचा रस्ता आणि हा राईट साईडचा रस्ता. जर तुम्ही लेफ्ट साईडून जर वरती जाणार तर तुम्हाला उरण साईडचा परिसर बघायला भेटेल आणि जर तुम्ही राईट साईडला जर गेला तर तुम्हाला अरबी समुद्र बघायला भेटेल. पण हे दोन्ही रस्ते एकेच जागा जाऊन जॉईंट होतात, तो म्हणजे तिथे चर्च आहे ना, त्या चर्चच्या इथे. येता वेळी आम्ही इथून आलो लेफ्ट साईडून, तर आता आम्ही राईट साईडून जाणार आहोत आणि पूर्ण परिसर या साईडचा एक्सप्लोर करणार आहोत. तर चला मंडळी, जसा आपण त्या पायऱ्या चढून वरती येतो ना तसा तुम्हाला दोन रस्ते दिसून येतात, एक आहे लेफ्ट साईड, एक आहे राईट साईड. तर तुम्ही राईट साईडला गेलो तर तुम्ही डायरेक्ट जंगलात जाशील, जंगलात गेलो तर हरबिरशीव, जंगलात जाऊ नका, आपल्याला जायचं लेफ्ट साईडला. थोडासा इथं ट्रॅक आहे एक, मला वाटते तिथं तटबंदी असेल, ते तटबंदीच्या आतमध्ये घुसून आपल्याला डायरेक्ट आपण इथं पोचू. कुठं पोचू? आपल्या चर्चजवळ. तर चला आपण या साईडूनच जाऊ, ठीक आहे. तर मंडळी, चालता चालता तुम्हाला जसं मी बोललो होतो का आपण चर्चच्या इथं पोचू, तर माझ्या पाठीमागच तुम्ही बघू शकता इथं भिंत एकदम दिसते का तुम्हाला? इथून क्लिअर नाही दिसत, समोरून दाखवतो मी तुम्हाला. ओके, एक मिनिट थांबा. हे बघा, या साईडला बघा, तुम्हाला दिसते का? इथं जिथून आपण किल्ल्यामध्ये एंट्री केली होती तिथंच आपण येऊन थांबलेलो आहोत. थोडा पुढे जाऊन तुम्हाला अजून क्लिअर व्ह्यू दाखवतो मी, एक मिनिट थांबा.
हे बघा, जिथून आपण आलो होतो ना, आता पूर्ण किल्ला फिरून म्हणजे पाठीमागच्या साईडून येऊन तुम्ही डायरेक्ट इथं येणार. कुठं? किल्ल्याच्या समोर, म्हणजे बॅक साईडला. आपण याला बॅक साईड बोलू शकता. जिथून आपण आलो त्याला बॅक साईड बोलू शकता. आता आम्ही रेस्ट करून डबा खाणारच होतो, तेवढ्यान इथे एक माकड मंडळी आलेला आहे. इथे एक माकड आलेला आहे. जर आता आम्ही डबा काढला तर तो 100% त्याच्यावर येऊन झपाटा मारून सगळा घेऊन जाईल. तुम्हाला तो आता मी माकड दाखवतो, एकदम बारीकसा पिल्लू आहे, तो झाडावर बसलाय. थांबा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, दिसला का तो? बघा आपल्याचकडे बघतोय तो, दिसला काय? हा, तो पण बिचारा काहीतरी खात आहे तिकडं, आणि आपण जरा डिस्टर्ब न करता पण गपचूप इथं बसून राहू. जेव्हा तो जाईल ना तेव्हा बघू काय करायचं आहे. मंडळी, आमचा नाश्ता करून झाला आहे. मस्तपैकी आणलेलं शेंगदाणं जयेशने आणि मी थोडासा चपात्या आणलेल्या, त्या आता आम्ही खाल्या मस्तपैकी खाऊन बिवून झाला आहे. आता आमचा ऑलमोस्ट किल्ला पूर्णपणे एक्सप्लोर झालेला आहे. आता एक छोटासा तुम्हाला एक किल्ल्यावरती पाण्याची व्यवस्था कशी आहे ती दाखवते. आता या किल्ल्यावरती पहिल्या कशी पाण्याची व्यवस्था होती ती आता मी तुम्हाला दाखवते.
आता आपण ज्या दोन टाक्या बघायला चाललो आहोत त्या टाक्यांचं नाव आहे गगोनी आणि गिजोनी.
हा बघा, हा चर्च आहे ना, या चर्चच्या एकदम समोरासमोर एक मोठी अशी पाण्याची टाकी आहे. ही बघा, दिसतंय? ही पूर्णपणे या साईडला इथे ही पूर्ण झाकलेली आहे का कोणी जावायला नकोसाठी. हीच जी टाकी आहे इथूनच पाणी बिनी यावाची बिवाची व्यवस्था आहे. पहिल्याच्या काळात इथूनच पाणी बिनी पिण्याची बिण्याची आणि वापरण्याची व्यवस्था इथूनच होती या टाकीच्या इथून. मंडळी, आता मी पूर्णपणे गड एक्सप्लोर करून खाली उतरलो आहे आणि परतीच्या रस्त्यावर चाललो आहे. तर हा होता द्रोणागिरी किल्ला. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असाच भरभरून सपोर्ट द्या. पुढे येणाऱ्या ब्लॉगसाठी माझा चॅनल सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching.